मुली सुद्धा चांगल्या पदावर बसू शकतात, अधिकारी बनू शकतात आणि आई वडिलांचं नाव मोठं करू शकतात.
4 मुली आणि त्या पण बाहेर शिकतायत, त्यामुळे समाजामध्ये बरेच आजूबाजूचेच लोक खूप बोलत होते, नातेवाईकांमध्ये, घराजवळचे, गावातले, की तू बाहेर टाकले शिकायला, काय होईल? आणि रिझल्ट येत नव्हता माझा. तर नानांनीच सांगितलं होतं, तुला 2 वर्ष देतोय मी, 2 वर्ष कर चांगला अभ्यास आणि कर काहीतरी.
बर. ओके.
तर 2 वर्षातच मग कृषी सहाय्यक झाले होते. पण त्यांचं म्हणणं होतं की तू अधिकारी हो.
जेव्हा तुम्ही पुण्यात अभ्यास करत होतात की एक आयडियल शेड्यूल काय असलं पाहिजे एका विद्यार्थ्याचं आणि तुमचं शेड्यूल कसं होतं दिवसभराचं?
प्रत्येक वेळेस प्री पास मेन्सला गेलं की तिथे 1-2 मार्काने जाणं, परत रिटर्न येणं.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
PSIचे पण गेल्या वेळेस प्री दिली, मेन्स दिली, ग्राउंडला 4 महिने ग्राउंड केलं आणि तिथं जाऊन 156.9 mm हाईटवरून 1 mm काढलं.
हम्म.
पण ज्यावेळेस ही अधिकारी झाली, ती होण्याच्या अगोदरची परिस्थिती अशी होती की लग्नासाठी अनेकांचं तू लग्न कर आणि काय खरं आहे मुलींचं, त्या काही काही गोष्टी तर अशा कानावर यायच्या की म्हणजे आजही ते सांगायला नको वाटतं आणि मनाला पण ते चांगलंच खटाकते की एका वेळेस चारीच्या चारही मुली MPSCच्या परीक्षेला बरोबरच बसल्या होत्या.
सणासुदीला जर घरी नाही आल्या तर मला सणच करू वाटत नव्हता. जरी वेळेवर डबा जरी झाला नसला तर बिनडब्याची जायची.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्यासोबत एक अशी व्यक्ती आहे जिने MPSC मध्ये मागच्या 9 वर्षामध्ये 25 पेक्षा अधिक पूर्व परीक्षा दिल्या आहेत, 20 पेक्षा अधिक वेगवेगळ्या मुख्य परीक्षा दिल्या आणि प्रत्येक वेळी 1 मार्काने 2 मार्काने त्यांचा निकाल गेला. मात्र 9 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर त्यांना समाज कल्याण अधिकारी गट ब राजपत्रित हे पद मिळालेलं आहे. आपण स्वागत करूयात प्राजक्ता नामदेव पानसरे यांचं. नमस्ते.
नमस्ते.
सगळ्यात पहिलं तर तुमचं खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
प्राजक्ता ताई, सगळ्यात पहिलं तर खरं तर मी तुम्हाला मॅडम म्हटलं पाहिजे, मात्र प्राजक्ता ताई माझ्याच गावातल्या आहेत आणि आम्ही आमच्या दोघींचीही निवड एकाच परीक्षेतून झालेली आहे. मॅडम, मला तर सगळ्यात पहिले सांगा, तुमचं बालपण कुठलं, कोणत्या गावामध्ये तुमचं बालपण गेलं?
माझं लहानपणापासून पाबळमध्येच शिक्षण झालंय. मी बालवाडीपासून 12वीपर्यंत पाबळमध्येच झालेलं आहे माझं शिक्षण. त्यानंतर ग्रॅज्युएशन माझं कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर पुणे येथे झालेलं आहे. त्यानंतर मग स्पर्धा परीक्षेचा अभ्यास सुरू केला.
म्हणजे तुम्ही तुमचं ग्रॅज्युएशन किती साली झालं आणि तुम्ही अभ्यासाला सुरुवात कधी केली?
माझं 2015-16 साली ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि त्यानंतर मग मी स्पर्धा परीक्षांच्या अभ्यासाला सुरुवात केली आहे.
ओके. म्हणजे मागची 9 वर्ष तुम्ही MPSCच्या क्षेत्रामध्ये आहात.
हो. हो.
तुम्ही कशा विद्यार्थिनी होता? तुमच्या बालपणाबद्दल थोडं सांगा की ॲव्हरेज विद्यार्थिनी होता की खूप हुशार विद्यार्थिनी होता?
नाही, मी खूप हुशार पण नव्हते आणि खूप ढ कॅटेगरीत पण नव्हते. ॲव्हरेज मार्क 75-80% ॲव्हरेज असायचे मला मार्क.
ओके.
थोडंसं प्राजक्ता ताईंच्या कुटुंबाबद्दल जाणून घेऊयात. तुमच्या घरच्यांबद्दल आम्हाला थोडक्यात सांगा.
माझ्या घरामध्ये माझे आई-वडील आणि मी, माझ्या लहान 3 बहिणी आणि 1 भाऊ असं 7 जणांचं कुटुंब आहे. त्यामध्ये माझी एक बहीण पोलीस झाली आहे. तिचं आता लग्न झालेलं आहे.
म्हणजे 4 बहिणी आणि त्याच्यानंतर एक भाऊ तुम्हाला आहे.
हो.
मग जेव्हा या 4 मुली शिकत होत्या किंवा या 4 मुली होत्या, तर तुमच्या वडिलांना ज्या काही गोष्टी ऐकाव्या लागत होत्या तुमच्या शिक्षणासाठी, त्याबद्दल आमच्या प्रेक्षकांना थोडं सांगा.
4 मुली आणि त्या पण बाहेर शिकतायत. त्यामुळे समाजामध्ये बरेच आजूबाजूचेच लोक खूप बोलत होते. नातेवाईकांमध्ये, घराजवळचे, गावातले, की "तू बाहेर टाकलंय शिकायला, काय होईल?" आणि रिझल्ट येत नव्हता माझा. त्यामध्ये मग कृषी सहाय्यक झाले होते, पण कोरोनाच्या पिरियडमध्ये मला काही जॉईन नाही करता आलं. मग पुढचाच अभ्यास चालू ठेवला. पण त्याच्यामध्ये बोलत होते सगळे.
पण आज जेव्हा पोस्ट निघाली तेव्हा मात्र ते सिद्ध झाले की मुली सुद्धा चांगल्या पदावर बसू शकतात, अधिकारी बनू शकतात आणि आई वडिलांचं नाव मोठं करू शकतात.
हं. हां.
मॅडम, मला तुम्हाला असा प्रश्न विचारायचा आहे की जेव्हा तुम्ही MPSC कडे येण्याचा विचार केला म्हणजे 2016 साली, तर तेव्हा तुमच्या घरातून तुम्हाला सपोर्ट होता का?
हो, माझ्या आई-वडिलांचा मला लहानपणापासून सपोर्ट आहे. मी कोणता पण निर्णय घेतला तर त्याला मला त्याच्यासाठी सपोर्टच भेटलेला आहे माझ्यासाठी. ज्यावेळेस MPSCत करायला आले तर नानांनीच सांगितलं होतं, "तुला 2 वर्ष देतोय मी, 2 वर्ष कर चांगला अभ्यास आणि कर काहीतरी."
बर. ओके.
तर 2 वर्षातच मग कृषी सहाय्यक झाले होते. पण त्यांचं म्हणणं होतं, की "तू अधिकारी हो. मी तुला एवढं लहानपणापासून शिकवलंय, तर अधिकारी झालं पाहिजे. आपल्या घरात अजून कोणी झालेलं नाहीये आणि आमच्या घरातली पहिली ग्रॅज्युएट पण मीच झालेली आहे.
अरे वा.
मग एवढं शिकवलंय तर." मग ते सोडून अभ्यासाला चालू केलं पुढे.
बरोबर.
मग प्री, मेन्स, इंटरव्ह्यू देत देत आता फायनल पोस्ट भेटली आहे.
म्हणजे आतापर्यंत मॅडमने जवळपास 20 मेन्स दिलेले आहेत. त्याबद्दल आम्हाला सांगा की तुम्ही कोणकोणत्या परीक्षा दिलेल्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या.
हो. मी राज्यसेवा, कंबाईन, फॉरेस्ट्री, ॲग्री ह्या प्री, मेन्स दिलेल्या आहेत.
बरोबर. म्हणजे प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा मॅडमनी परीक्षा दिली, मॅडम मेन्सला अपियर झालेले आहेत.
हो.
म्हणजे तुम्ही सिन्सिअर स्टुडंट होतात. मग हे 9 वर्ष जे काही 1 गुणांनी किंवा 2 गुणांनी जे तुमचे पेपर जात होते, त्याच्यानंतर कसं वाटायचं?
जेव्हा रिझल्ट जायचा त्यावेळेस खूप वाईट वाटायचं. ज्यावेळेस आपण पेपरला जाऊन यायचो, पेपर चांगले गेले असायचे, असं वाटायचं आता येईल आपला रिझल्ट. पण MPSCत कसं मेरिट मागच्यापेक्षा जास्तच लागतं आणि आपण पण कुठेतरी कमी पडत असेल.
बरोबर.
मग प्रत्येक वेळेस झालेल्या ह्याच्या गोष्टीवर ॲनालिसिस करायचं आणि त्याच्यावर काम करत राहायचं. मग परत इम्प्रूव्हमेंट थोडी-थोडी करत-करत मग इथपर्यंत. पण माझी एक गोष्ट चुकली, की मी एक फोकस न करता मी सगळ्या एक्झामवरती लक्ष ठेवलं होतं.
ओके.
मग ॲग्री आली की ॲग्रीचा अभ्यास कर, फॉरेस्ट आली की फॉरेस्टचा कर. मग ही मेन्स झाली की माझं एक वेळ अशी होती की प्रत्येक रविवारी ही मेन्स, एक्साईजची मेन्स, लगेच ॲग्रीची मेन्स, फॉरेस्टची मेन्स, म्हणजे एका एका आठवड्याच्या गॅपने मेन्स राहायच्या.
ओके.
मग असं झालं की मला एक कोणते पण फोकस न करता सगळीकडे लक्ष दिलं, त्यामुळे माझे रिझल्ट गेले.
बरोबर. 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 म्हणजे जेव्हा आपण या क्षेत्रात येतोय तेव्हा आपण हे सुद्धा ठरवून आलं पाहिजे की एका कुठल्या तरी परीक्षेवर मला फोकस करायचा आहे आणि मग सोबत आपण बाकीच्या परीक्षा देऊ शकतो, मात्र आपला फोकस क्लिअर असणं गरजेचं आहे.
हं. गरजेचं आहे.
आता आपण जे काही पाहतो, ज्या पदावर तुमची निवड झालेली आहे, तर या पदाविषयी तुम्हाला काय सांगायचंय का? म्हणजे तुम्ही ज्या पदावर राहून आता काम करणार आहात, गोरगरिबांसाठी तुम्ही काम करणार आहात आणि आपण सगळे अशा कुटुंबातून आलोय की जिथे आपल्या वडिलांना आपले दाखले काढण्यासाठी महिना महिना चकरा माराव्या लागल्या आहेत. मग आता तुम्ही त्या पदावर राहून काय असं काम करणार आहात?
जे जे शक्य होईल माझ्या पदावरती राहून ते ते मी काम करेल. म्हणजे ज्या गोष्टी अडचणीतून मी आलेली आहे, की जेणेकरून पुढच्यांना ते अडचण फेस नाही करता आली पाहिजे. ज्या गोष्टी माझ्या हातात आहे आणि मी ते करू शकते, तर ते करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल.
बरोबर. हं. हं, हं. ओके. आता आपण थोडंसं अभ्यासाबद्दल मॅडमला विचारूयात. सगळ्यात पहिलं तर जेव्हा तुम्ही पुण्यात अभ्यास करत होतात, की एक आयडियल शेड्यूल काय असलं पाहिजे एका विद्यार्थ्याचं आणि तुमचं शेड्यूल कसं होतं दिवसभराचं?
माझं साधारण सकाळी 7 वाजता मी लायब्ररीत जात होते.
ओके.
त्यानंतर 9 वाजता ब्रेक घेऊन परत 12 वाजता जेवायला जात होते.
हं. ओके.
मग थोडी दुपारची झोप घेऊन संध्याकाळी 3 वाजता परत लायब्ररीत जाऊन अभ्यास करत होते.
हं. लायब्ररीमध्ये. ओके. हं.
परत संध्याकाळी 5 वाजता एक चहाचा ब्रेक, मग जेवायला, असं एक शेड्यूल असायचं.
हं. हं. हं.
शनिवारी किंवा रविवारी एक ब्रेक घ्यायचे, की मग ग्रुप डिस्कशन किंवा असे माझ्या ग्रुपमध्ये अधिकारी वगैरे मुली झाल्यात, मग त्यांना भेटणं, थोडं गायडन्स घेणं, मग ह्या गोष्टी चालायच्या शनिवार, रविवार.
ओके. ओके. हं. हां, हां, हां. बरोबर. हं, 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 हं. बरोबर. आपण त्याबद्दल पण बोलणार आहोतच.
हं.
म्हणजे आपली संगत किंवा आपला ग्रुप किती महत्वाचा आहे.
हं.
मगाशी बोलताना मॅडमनी सांगितलं की त्यांच्या ग्रुपमधल्या ज्या विद्यार्थिनी होत्या, ज्या त्यांच्या मैत्रिणी होत्या, आज सगळ्या पोस्ट होल्डर आहेत आणि मॅडम सुद्धा आता पोस्ट होल्डर आहेत. म्हणजे तुम्ही तुमच्या मैत्रिणीबद्दल किंवा आपली संगत कशी असली पाहिजे MPSC मध्ये असताना, त्याबद्दल काय सांगाल?
माझी संगत पहिल्यापासूनच म्हणजे चांगलं. आम्ही कॉलेजमध्ये होतो, तर कॉलेजच्या आम्ही 6 मुली होतो, तर 6 जणींनी MPSC करायचं ठरवून MPSCत एंट्री केली होती आणि मग प्रत्येक क्लास लावला होता.
हं. हं.
क्लासमध्ये मग जे सांगेल टार्गेट असायचे, सगळे करत होतो.
हं. बरोबर.
पण त्या मग एक, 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 एक जणांची पोस्ट निघत गेली आणि मग मी राहिले होते, की माझी काही पोस्ट नव्हती निघत.
हं. हं, हं, हं. बरोबर.
मग ते सगळे जॉईन झाल्यानंतर मग मला कुठेतरी एक दडपण होतं, की मी पण झाले पाहिजेल आहे.
हं, हं. बरोबर, बरोबर.
कारण आपल्यासोबतचे झाल्यावर आपल्याला पण वाटतं आपलं पण झालं पाहिजे आणि आपण त्या दृष्टीने तेवढे प्रयत्न पण करत असायचो.
येस. हं, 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 हं. बरोबर.
पण प्रत्येक वेळेस प्री पास मेन्सला गेलं की तिथे 1-2 मार्काने जाणं, परत रिटर्न येणं.
बरोबर. हं, हं, हं.
PSIचे पण गेल्या वेळेस प्री दिली, मेन्स दिली, ग्राउंडला 4 महिने ग्राउंड केलं आणि तिथं जाऊन 156.9 mm हाईट भरून 1 mmनी काढलं.
हं, हं. हं. बरोबर.
त्यावेळेस इतकं वाईट वाटलं की एवढं आपण केलं आणि शेवटी सक्सेस भेटत नाहीये.
हं, हं. बरोबर.
मग ते कुठेतरी मनाला खात होतं.
त्याच्यामुळे तुम्ही जिद्द शेवटपर्यंत सोडली नाही.
नाही सर. कारण प्रत्येक वेळेस मी प्री पास होते, मेन्स पास होते, तिथपर्यंत जाते आणि असं होत होतं की मार्क असतात.
हं. हं. हं.
मग कधी सेकंड आन्सर की यायची, मार्क कमी व्हायचे.
हं. हं, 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 हं.
म्हणजे हातातले रिझल्ट असे जात होते. मग असं मनामध्ये होतं की मला भेटेल, मला भेटेल.
जात होते. हं.
मग त्यामुळे मी सोडलं नाही आणि करत राहिले.
बरोबर. बरोबर. आता आपण पाहतो की MPSC मध्ये असणारे बरेचसे विद्यार्थी अगदी 1-2 अपयश जरी आलं तरी खचून जातात.
कुणी चुकीची पावलं उचलतात. म्हणजे आपण पाहिलं की आपल्याला जे अधिकारी मित्र सुद्धा आता त्यांनी आत्महत्या केली. तर मग असे विचार येणं साहजिक आहे. मात्र त्या निगेटिव्हिटीला तुम्ही कसं टॅकल केलं? की तुम्ही स्वतःला काय सांगायचे जेव्हा असं व्हायचं की आता निकाल गेलाय हातातून, मग अशा वेळी स्वतःला काय सांगून परत उभा करत होता?
ज्यावेळेस रिझल्ट जायचे हातामधून त्यावेळेस मग मी माझ्या घरच्यांशी बोलायची, की असं-असं झालेलं आहे.
हं, हं.
तर प्रत्येक वेळेस माझ्या आई-वडिलांनी, माझ्या बहिणींनी, भावांनी आणि मित्रांनी साथ दिली मला, की ठीक आहे, गेला तर जाऊ दे.
हं, हं. बरोबर.
आहे समोर आहे एक एक्झाम आहे, त्याचा करतो अभ्यास आणि आम्हाला गॅरंटी आहे.
हं. येस. बरोबर.
म्हणजे माझ्यापेक्षा त्यांना जास्त विश्वास होता, की मी काहीतरी करेल म्हणून.
<chuckles> जास्त खात्री. बरोबर. बरोबर, बरोबर.
आणि त्यामुळे प्रत्येक वेळेस मला मोटिव्हेट केलं. मला डिप्रेशनमध्ये जाऊन नाही दिलं कधी.
बरोबर.
कारण प्रत्येक वेळेस असं नाही ना, एक एक फेल झाले, 2 फेल झाले.
हं, हं.
कंटिन्यू मी फेल, फेल होत चालले होते ना, त्यामुळे मग प्रत्येक वेळेस मला बाहेर काढायचं काम त्यांनी केलेलं आहे.
<chuckles> बरोबर. म्हणजे आपलं कुटुंब आणि आपले मित्र-मैत्रिणी सुद्धा किती महत्त्वाचे असतात.
हां.
आणि मी नेहमी असं म्हणते, की जेव्हा एक व्यक्ती यशस्वी होते, ती एकटी व्यक्ती यशस्वी होत नसते, तर तिच्या मागे असणारे 100 व्यक्ती यशस्वी होत असतात. आणि ते 100 व्यक्ती म्हणजे त्यांचं कुटुंब असेल, त्यांचे मित्र-मैत्रिणी असतील. अगदी मेसमध्ये आपल्याला प्रेमाने खाऊ घालणारी, चपाती खाऊ घालणारी आपली मावशी असेल मेसवाली, तिचं सुद्धा ते यश असतं. जेव्हा तिच्या हाताखाली तिच्या इथे जेवण करणारा एखादा मुलगा अधिकारी होतो, मुलगी अधिकारी होतो तर. आता या सगळ्या प्रवासानंतर आता तुमच्या बहिणी देखील आहेत, म्हणजे तुम्ही चौघी जणी बहिणी आहात आणि तिघी बहिणी देखील, एक बहीण तर पोलीस आहे, दुसऱ्या दोघी सुद्धा याच क्षेत्रात येऊ पाहतायत. तर मग त्यांना किंवा आता ज्या काही मैत्रिणी तुम्हाला पाहणार आहेत YouTubeवरती, त्या तुमच्या बहिणींना तुम्हाला जर काही सांगायचं असेल की अभ्यास करताना या गोष्टी लक्षात ठेवा किंवा एक मुलगी म्हणून आपली काय ताकद असते, आपले काय वीकनेस असतात आणि त्या गोष्टीला आपण कसं ओव्हरकम केलं पाहिजे, मुलींना तुम्ही काय संदेश द्याल?
माझं एवढंच म्हणणं आहे, की ज्यावेळेस तुम्ही एखादा निर्णय घेसाल आणि तो पूर्ण करायसाठी पूर्ण झोकून द्या स्वतःला, स्वतःचे 100% द्या.
येस. हं, हं.
आणि ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल, की आपले 100% देऊन पण होत नाही ही गोष्ट, त्यावेळेस मग दुसरा प्लॅन बी तयार ठेवा.
हं, हं, हं. बरोबर.
पण मग आपल्याला माहिती आहे, आपण 10 वर्ष झाले अभ्यास करून आपली प्रीच पास होत नाहीये.
एक्झॅक्टली.
तर मग हे करण्यात काहीच अर्थ नाही. मग स्वतःला फसवण्यात काही अर्थ नाहीये.
काहीच अर्थ नाही. म्हणजे फक्त मनाचं समाधान करण्यासाठी अभ्यास करायचा नाही, तर पूर्ण ताकदीने
आणि आपलं मन आपल्याला सांगत असतं कुठेतरी, की आपण होऊ शकतो म्हणून किंवा नाही म्हणून.
एक्झॅक्टली. होऊ शकतो. येस.
आपल्या मनाचा आवाज आपण ओळखला पाहिजे.
मनाचा आवाज ओळखला पाहिजे आणि आपण कुठे चुकतोय हे सुद्धा आपल्याला माहिती असतं बऱ्याचदा.
हो.
फक्त ते सुधारणं आणि तिथपर्यंत येस, चुकांवर काम करणं सगळ्यात जास्त महत्वाचं आहे.
चुकांवर काम केलं पाहिजेल आहे.
आता जी मुलं MPSC करतात, बऱ्याचदा असं होतं की मुलं 9-9, 10-10 तास लायब्ररीमध्ये बसतात, मोठी-मोठी पुस्तकं वाचतात, महागडे क्लासेस लावतात, मात्र तरीही निकाल येत नाही. त्याच्यामध्ये एक गोष्ट मिस होत असते, ते म्हणजे प्रश्नांची प्रॅक्टिस. तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल की प्रश्नांची प्रॅक्टिस करणं किंवा अनालिसिस करणं किती महत्वाचं आहे आणि याचा तुम्हाला फायदा झालाय का?
हो, नक्कीच.
प्रश्नांची प्रॅक्टिस करणं मस्ट आहे आणि पहिली गोष्ट, आपण ज्या एक्झामची तयारी करतोय त्या एक्झामचा सिलेबस काय आहे, त्याचे क्वेश्चन पेपर कसे सेट होतात ते आधी त्या गोष्टीचं खूप अनालिसिस केलं पाहिजे आणि मग त्या दृष्टीने प्रश्नांची प्रॅक्टिस करून सिलेबस पूर्ण तोंडपाठ पाहिजे आपला आणि त्याच्यावर काम केलं पाहिजे. जेवढे जास्तीत जास्त सिलेबस पाहून त्याचे क्वेश्चन सोडू, आपली त्याची जास्त तयारी होती आणि रिझल्ट यायचे चान्स तेवढे जास्त वाढतात.
वाढतात, बरोबर. म्हणजे डायरेक्शनलेस अभ्यास करण्यापेक्षा प्रॉपर मॅनेजमेंट करूनच आपण अभ्यास केला पाहिजे.
केला पाहिजे.
आता असे काही विद्यार्थी आहेत की जे कॉलेज जीवनापासून किंवा अगदी शाळेत असल्यापासून, म्हणजे माझ्याकडे सुद्धा काही विद्यार्थिनी येतात 10वी झालेल्या, की आता आम्हाला गाईड करा, आम्हाला अभ्यास करायचा आहे. तर कॉलेजमध्ये असणारे जे मुलं आहेत ज्यांना अभ्यास करायचा, MPSC कडे यायचंय, त्यांना तुम्ही काय सांगाल? त्यांनी कशी तयारी केली पाहिजे किंवा आतापासून काही करू शकतात का?
MPSC म्हणजे खूप वेगळं आहे असं काही नाहीये. कॉलेजचाच एक अभ्यास असतो. आपण जर कॉलेजचा जो अभ्यास आहे तो 100% देऊन केला तर त्या गोष्टीवर आपली कमांड येते. मग तशीच कमांड आपल्या MPSC मध्ये काय आहे, हेच सब्जेक्ट आहे, इतिहास, भूगोल, गणित, त्याच्यावरती कमांड आणणं गरजेचं आहे. मग मुलांनी मला असं वाटतं की जे कॉलेजचे सब्जेक्ट आहे त्याच्यावर आधी कमांड आणली पाहिजे, कारण ते फोकस आहे.
त्याच्यावर फोकस केला पाहिजे.
आपले जे शाळेचे सब्जेक्ट आहे, शाळेत 5वीपासून 10वीपर्यंत शिकलेलो आहे, त्याच्यावर कमांड आणली तर MPSC काहीच जड नाहीये करायला, कारण बेसिक त्याच गोष्टी आहेत.
काही जड नाही, बरोबर. येस, म्हणजे जे आधी करतोय आपण ते व्यवस्थित करणं महत्वाचं आहे आणि मग आपण MPSC कडे सुद्धा वळू शकतो.
हो.
आता एक प्रश्न मला असा विचारायचा आहे अगदी पर्सनल, की ज्या काही तुमच्या मैत्रिणी आहेत, आज बऱ्याचशा मैत्रिणींची लग्न झालेत, काहींची मुलं शाळेत जात आहेत, तर मग कसं वाटायचं जेव्हा आपल्या मुली, आपल्या मैत्रिणी जॉब करतायत किंवा त्यांचं लग्न झालंय, एक दोन पावलं आपल्यापेक्षा पुढे गेलेत आणि आपण मात्र अजून अभ्यासाच्याच फेजमध्ये आहोत, तर ते पाहून वाईट वाटायचं की त्यातून अजून प्रेरणा मिळायची, काय वाटायचं?
तसं थोडं वाईट पण वाटायचं की आपल्यासोबतचे जॉब करतायत, त्यांचे लग्न झालंय आणि आपला अजून जॉब पण नाही, लग्न तर लांबच आहे.
<chuckles>
वाईट वाटत होतं. पण कॉलेजच्या ज्या मैत्रिणी होत्या तर त्या सपोर्ट करत होत्या मला आणि त्या पण MPSC करून पोस्ट काढली त्यांनी. तर त्या म्हणत होत्या, प्राजक्ता आधी पोस्ट काढ, आता तुझ्यात कॅपॅसिटी आहे तेवढी, तू करू शकते, आधी कर तू आणि मग लग्न तर काही एक दिवस होणारच आहे.
<chuckles> बरोबर.
<chuckles>
आणि तो तो निर्णय जो घेतला त्यांनी की आधी पोस्ट काढायची, आधी आपल्याला विजयाचा गुलाल लागला पाहिजे, लग्नाची हळद आपण थोडी उशिरा लावू, आणि तो निर्णय त्यांनी योग्य करून दाखवला, हे सगळ्यात महत्वाचं. मगाशी आम्ही मॅडमच्या वडिलांशी बोलत होतो तेव्हा त्यांनी एक वाक्य सांगितलं की मी ठरवलंच होतं जोपर्यंत मुलगी अधिकारी होत नाही तोपर्यंत तिचं लग्न करायचं नाही. म्हणजे अशी जर साथ आई वडिलांची मिळत असेल तर मग कुठलीही मुलगी अगदी जोमाने अभ्यासाला लागेलच. आता एक प्रश्न असा आहे की ज्या मुली आपण पाहतो की आज सगळ्याच मुली सिरियसली अभ्यास करतात असं नाही आणि सगळ्याच मुली टाइमपास करतात असंही नाही, मात्र काही ठराविक मुली अशा आहेत की ज्या पुण्यामध्ये जातात किंवा मुलं सुद्धा पुण्यामध्ये जातात, मात्र अभ्यासाव्यतिरिक्त इतर गोष्टींमध्ये किंवा इतर डिस्ट्रॅक्शन्समध्ये जास्त गुंतलेले दिसतात. तर त्या विद्यार्थ्यांना, त्या मुलांना तुम्हाला काय सांगायचंय की आई वडिलांचे कष्ट आणि आपण करत असलेले कष्ट याबद्दल काय सांगाल?
मला असं वाटतं की मनामध्ये जर जाणीव असेल की कोणत्या परिस्थितीतून आई-वडील आपल्याला पैसे पाठवतात इथं शिकण्यासाठी, आपण कोणत्या परिस्थितीतून आले आणि आपल्याला काय व्हायचंय, एवढं जर मनात असेल तर हे जे डिस्ट्रॅक्शन आहे, हे जे होतात बाकीच्या गोष्टी, त्या कमी होतील.
हं, हं, हं. बरोबर. हं. हं. मॅडम, मगाशी तुमच्या आईशी बोलताना आईने एक सांगितलं की सणासुदीला सुद्धा मुली घरी येत नव्हत्या. तर त्याच्या मागचं एक कारण हे होतं की आसपासचे लोक तुम्हाला सारखं डिवचत होते असं तुम्ही म्हटलं, त्याबद्दल थोडंसं सांगा.
घरी आले की बाजूचे लोकं बोलायचेच की अजून किती राहिलं शिक्षण, कवर, आता बास, होत नाही तर सोडून दे.
हं. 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 हं, हं, हं.
पण कोणाला किती वेळ सांगणार ना आपण की करतोय, कोणत्या परिस्थितीतून आम्ही करतोय हे आपलं आपल्यालाच माहीत असते.
बरोबर. <chuckles> बरोबर. आणि मग आता जेव्हा निकाल आलाय तर आता तीच लोकं कौतुक करतायत.
हं. हो, सगळ्यात आधी तेच लोकं हार घेऊन पुढे होते <chuckles> की बरं झालं तू इतक्या दिवस थांबली म्हणून आज अधिकारी झाली.
<chuckles> बरोबर, येस. तुमची जी मुलाखत होती MPSCची, आपण त्या मुलाखतीबद्दल थोडंसं बोलूयात. तुम्ही आतापर्यंत 2 मुलाखती दिलेल्या आहेत MPSCच्या. दोन्ही मुलाखतींचा अगदी थोडक्यात आम्हाला अनुभव सांगा.
पहिला राज्यसेवा 23चा इंटरव्ह्यूला वाघसरांचाच पॅनल होता.
हं.
तर त्यावेळेस प्रत्येक गोष्टीवरती विचारला. माझा साधारण 22 ते 20 मिनिटं चालला होता इंटरव्ह्यू.
ओके.
ग्रॅज्युएशन, हॉबी सगळ्या गोष्टींवरती कव्हर केले पॉईंट आणि मला त्यावेळेस म्हणजे भारी वाटलं होतं इंटरव्ह्यू देताना की आपल्याला गेलाय चांगला आणि त्या दिवसाचेच चांगले मार्क 62 मार्क भेटले होते मला.
हं. हं. हं, हं. ओके. हं, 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 हं.
आणि समाज कल्याणच्या इंटरव्ह्यूला पण वाघसरांचाच पॅनल आला होता.
ओके.
पण त्यावेळेस ज्यावेळेस आतमध्ये गेले तर त्यांनी आधी मला नाव विचारलं आणि ते उठून गेले.
हं. हं, हं. ओके.
तर असं मनात दडपण आलं की आपल्याला एवढा महत्त्वाचा क्षण आणि पॅनलचे सदस्यच निघून गेलेत.
<chuckles> हां. ओके.
मग बाकीचे जे 2 सदस्य होते त्यांनी घेतला इंटरव्ह्यू.
हं. हं.
बरा तो पण माझा साधारण 16 मिनिटं चालला होता आणि शेवटच्या मिनिटाला मग सर आले आणि डायरेक्ट ग्रॅज्युएशनवरती गेले की सॉइलचे पॅरामीटर सांगा.
अच्छा. हं. ओके. हं, हं. म्हणजे टेक्निकल स्वरूपाचा थोडासा घेतला.
हां, टेक्निकल वगैरे गेले आणि मग ते थोडं आलं आणि एकदम सॉइल कन्सिस्टन्सी डेफिनेशन आणि त्यावेळेस एकदम मी ब्लँक झाले की डेफिनेशन म्हटल्यावर आणि ते म्हणाले ओव्हर, तुमचा झाला इंटरव्ह्यू.
ओके. हां. हं. ओके. हं, हं. अच्छा.
मग असं वाटलं की आपण एवढी प्रॅक्टिस करून आलो आणि तिथं सरच ऐकायला नव्हते आणि त्यांनी विचारलं आणि आपल्याला काही सांगता आलं नाही.
<chuckles> ओके. हं, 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 हं.
ते मनाला असं खूप खात होतं की आता आपलं काय होईल म्हणून.
बरोबर. <chuckles>
पण दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस मेरिट लिस्ट लागली तर मला 26 मार्क दिले होते त्यांनी आणि माझं मेरिटमध्ये नाव आलं होतं.
हं, हं. हं, हं. नाव होतं. ओके.
तर मग त्यावेळेस असं भारी वाटलं होतं.
<chuckles> त्या क्षणाबद्दल पण आपण विचारूयात, कारण 9 वर्ष आपण सातत्याने अभ्यास करतोय आणि 2-3 मार्क्सने पोस्ट जात आहेत.
हं.
ज्या क्षणी PDF मध्ये तुमचं नाव दिसलं, त्या क्षणी किंवा त्याच्यानंतर रिअलाइज जेव्हा झालं की आपण आता अधिकारी झालोय, कसं वाटलं होतं?
जेव्हा पहिल्यांदा नाव पाहिलं तर ते विश्वास बसत नव्हता, हे नक्की माझंच नाव आहे का?
<chuckles> अच्छा.
2-2 वेळा चेक केलं.
ओके.
रूममेटला सांगितलं, आजूबाजूचे म्हणजे मैत्रिणी होते, सगळ्यांनी चेक केलं की ही मीच आहे म्हणून.
हं. हं. हं, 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 हं.
जेव्हा ते कन्फर्म झालं, तर त्यावेळेस म्हणलं की आता फक्त मेरिट लिस्ट लागली, जेव्हा फायनल रिझल्ट येईल त्यावेळेस आपण सेलिब्रेशन करायचं, तोपर्यंत नाही करायचं.
बरोबर. <chuckles> ओके.
मग ज्यावेळेस मग रिझल्ट आला त्यावेळेस मग सगळ्यांनी सेलिब्रेशन केलं, तोपर्यंत कोणाला करून नाही दिलं.
हं, हं. ओके. आणि घरी आई-नानांची काय रिएक्शन होती तुमच्या रिझल्टवर?
आधी त्यांचाच विश्वास बसत नव्हता, खरंच माझा रिझल्ट आलाय का, असंच सांगतीये.
हं. <chuckles>
<chuckles> पण ज्यावेळेस मेरिट लिस्टमध्ये नाव पाहिलं, बाकी बहिणींनी सांगितलं की आकी खरंच झालीये.
हं. हं. हं.
मग त्यावेळेस त्यांना पण खूप आनंद झाला. ते फोनवर रडत होते, मी इकडनं रडत होते.
बरोबर.
<chuckles>
<chuckles> नक्कीच तो एक भावूक क्षण असतो आपल्या आयुष्यामधला.
हं.
आता आपण MPSC व्यतिरिक्त थोड्याशा गप्पा मारूयात. कारण MPSCची स्ट्रॅटेजी, कोणती पुस्तकं वापरायची हे सगळं सगळ्यांना माहिती असतं. पण MPSC व्यतिरिक्त आपण असं बोलूयात की ज्या काही मुली स्वतःच्या पायावर आज उभं राहण्याचा विचार करतात, भलेही फक्त MPSCच नाही तर कोणत्याही क्षेत्रामध्ये, मात्र कुटुंबाची त्यांना साथ मिळत नाहीये आणि मग कुटुंबाची साथ नाहीये तर मग कुटुंबाला कसं समजावून सांगायचं किंवा स्वतःला कसं प्रूव्ह करून द्यायचं जेणेकरून आपल्या घरातले व्यक्ती आपल्याला सपोर्ट करतील. तर हा प्रश्न आहे की त्या मुलींना तुम्ही काय सांगाल ज्यांना काहीतरी करायचंय, भलेही अभ्यास, व्यवसाय काही असू देत, मात्र त्यांना कुटुंबाची साथ नाहीये, अशा मुलींसाठी तुम्ही काय सांगाल?
मला वाटतं की प्रत्येकानं आपल्याला जे व्हायचंय त्याच्यासाठी कष्ट केले पाहिजे ते.
हं.
कारण कोणतीच गोष्ट अशी नाही की आपल्याला सहजासहजी भेटते.
बरोबर.
ते कष्ट करावेच लागतात ते.
हं, हं.
आज जरी साथ आम्हाला असली तरी तिथं अभ्यास करावा लागतोय.
हं.
प्रत्येक गोष्टीसाठी स्ट्रगल आहे आणि असं प्रत्येक पैशासाठी, अभ्यास, सगळ्या गोष्टीसाठी स्ट्रगल आहे.
बरोबर. येस. हं.
तर कोणतंही क्षेत्र असू दे, स्ट्रगल केला पाहिजे.
बरोबर. हं, हं, हं. स्ट्रगल केलं आणि स्वतःला सिद्ध केलं पाहिजे सगळ्यात पहिलं तर.
हां. जेव्हा आणि स्वतःला ज्यावेळेस आपण सिद्ध करतो त्यावेळेस आजूबाजूचे लोकं आपोआप आपल्याला पण साथ देतात.
हं. बरोबर.
फक्त जो मधला पिरियड असतो सिद्ध होईपर्यंतचा, तो स्ट्रगलचा खूप <chuckles>
हं, हं. तो स्ट्रगलचा असतो आणि तेव्हा टिकून राहणं महत्वाचं असतं.
हां, ते महत्वाचं असतं.
येस. आणि हे सिद्ध करणं म्हणजे काय? जसं मॅडम मगाशी सांगत होत्या, की माझ्या त्यांच्यापेक्षा त्यांच्या मित्र-मैत्रिणीच त्यांना सांगायचे, की तू होऊ शकते. म्हणजे त्यांना इतका विश्वास येतोय, की तू होऊ शकते. कारण कदाचित त्यांनी मॅडमचा अभ्यास पाहिलाय. त्यांनी मॅडमचं सातत्य पाहिलंय आणि त्यामुळे आपल्याला लोकं सपोर्ट करत असतात.
असे सपोर्टिव्ह लोकं पण आजूबाजूला पाहिजे आपल्या.
पाहिजेत. येस.
आपण जमा केले पाहिजे. आपल्याला कळतं की कोण आपल्याला सपोर्ट करतंय काय.
<chuckles> बरोबर. आणि त्याच लोकांमध्ये आपण राहिलं पाहिजे, त्यांची संगत केली पाहिजे, जर आपल्याला आयुष्यात पुढे जायचं असेल तर.
हो. हो.
मॅडम, आता सगळ्यात शेवटी जे काही पालक तुम्हाला पाहत आहेत आणि विशेष करून मुलींचे आई-वडील जे तुम्हाला पाहत आहेत आणि ज्यांना असं वाटतं आपल्या मुलींनी सुद्धा अधिकारी व्हावं किंवा आयुष्यात नाव मोठं करावं, मात्र त्या पालकांना थोडीशी काळजी असते की आपल्या मुलींना बाहेर पाठवू की नको पाठवू, पुण्यासारख्या ठिकाणी कसं पाठवायचं. तर त्या पालकांना तुम्ही त्यांची मुलगी म्हणून काय सांगाल की पालकांनी आपल्या मुलांना कसा सपोर्ट केला पाहिजे?
पालकांनी मुलांना सपोर्ट केला पाहिजे, कारण आपल्या सपोर्टमुळेच मुलं आपली मोठी होणार आहे आणि आपली मुलं मोठी झाली तर आपलंच नाव होणार आहे.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे सपोर्ट केलाच पाहिजे.
आणि विश्वास ठेवणं किती महत्वाचं आहे मुलींवर, कारण समाज आपल्याला नाव ठेवत असतो बऱ्याचदा, मात्र आपल्या बापाचा जो विश्वास आहे तो आपल्याला तारून नेत असतो. त्याबद्दल काय सांगाल? कारण तुम्ही चौघी बहिणी अभ्यास करताय, तुमच्या वडिलांचा किती विश्वास आहे तुमच्या सगळ्यांवर?
विश्वास हीच मोठी गोष्ट आहे. आई-वडिलांचा जेव्हा आपल्यावर विश्वास असतो तर आपल्यामध्ये पण ती धमक तयार होते की आपण काही करू शकतो. उद्या काही झालं की आपल्या पाठीमागं आपले आई-वडील आहे.
बरोबर.
त्यामुळं आपण पण रिस्क घ्यायला तयार होतो.
बरोबर.
ते चांगले डिसिजन घेऊ शकतो, पुढे जाऊ शकतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि ते प्रत्येक मुलीमध्ये ती भावना तयार झाली पाहिजे की आपले आई-वडील आपल्या पाठीमागे आहे आणि आपल्या आई-वडिलांनी पण आपल्याला तशी साथ दिली पाहिजे.
बरोबर. बरोबर. आता सगळ्यात शेवटी आपली जी आई असते की ती पडद्यामागची हिरो असते आपल्याला वाटतं, कारण ती कधी समोर सुद्धा बोलत नाही, तिला समोर सांगता पण येत नाही, कॅमेरा समोर आलं तरी तिला बोलता येत नाही. मात्र लहानपणापासून तिने आपली प्रत्येक गोष्ट वेळेवर केलेली असते आणि म्हणून कुठेतरी आपलं हे यश आलेलं असतं. तर त्या आईसाठी, तुमच्या स्वतःच्या आईसाठी तुम्हाला जर काही बोलायचं असेल आज, तर आपण या कॅमेरावर बोलूया. तुम्हाला आईसाठी काय सांगायचंय?
खरं तर मी माझ्या आईमुळेच इथं आहे. तिने सपोर्ट केलाय मला. माझ्या वडिलांची जेवढी साथ आहे तेवढीच माझ्या आईची पण मला साथ आहे. त्यामुळं मी आज इथे आहे.
आईला thank you म्हणायचं असेल
खूप खूप thank you.
<laughs> तसंही समोर
<laughs> तिच्यामुळेच आज मी आहे ते तिच्यामुळेच आहे.
एक्झॅक्टली
जे काही आहे सगळं दिसतंय हे सगळं तिच्यामुळे.
तिच्यामुळेच आहे. येस, म्हणजे
त्यामुळे ते शब्दात सांगण्यासारखे नाहीयेत.
नाहीये, आपण कधी समोर आईला thank you म्हणत नाही आणि त्याची गरजही नसते, कारण शेवटी ती आई आहे.
<chuckles>
मात्र जे काही आज आपल्याला यश दिसतंय, म्हणजे मागच्या 9 वर्षांचं त्यांचं जे यश आहे, अगेन मी मागच्या पॉडकास्टमध्ये सांगितलं तसंच यश हे हिमनगाच्या टोकासारखं असतं, त्याच्या खाली कितीतरी गोष्टी दडलेल्या असतात आणि ही त्यातली सगळ्यात महत्वाची जी हिरो आहे पडद्यामागची ती म्हणजे आपली आई असते. खरं तर madam thank you so much, तुम्ही तुमचा वेळ दिलात. आत्ताच मॅडमची जॉईनिंग पण लवकरच आहे 4-5 दिवसामध्येच, आणि तरीही बिझी शेड्यूलमधून मॅडमने आपल्याला वेळ दिला, त्याबद्दल thank you so much.
Namdev Ramchandra Pansare, मुक्काम पोस्ट पाबळ, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. प्राजक्ता ही माझी मोठी मुलगी आहे. मला एकंदर 4 मुली आणि एक मुलगा आहे. तर प्राजक्ताचं शिक्षण BSc agri झालेली आहे आणि बाकीच्या मुली आहेत त्या पण ग्रॅज्युएट आहेत आणि त्यापैकी ही आता समाज कल्याण अधिकारी झालेली आहे आणि एक मुलगी रेल्वे पोलीस आहे आणि 2 मुली MPSCचा अभ्यास करतायत आणि मुलगा आहे तर मुलगा 11वीला आहे, तो पण क्रॉप सायन्समध्ये त्याने ॲडमिशन केलेलं आहे. मी शेती करतो, शेतीला जोडधंदा, दूध वगैरे व्यवसाय करतो. त्यातून त्यांचं शिक्षण करण्यासाठी भगवंतानी मला, आणि सगळ्यात महत्त्वाचं माझे मित्र आहेत, माझे एवढे मित्र आहेत की त्या मित्रांनी मला ज्या ज्या वेळेस गरज पडेल नसलच त्यावेळेस मी त्यांच्याजवळ मागणी केल्यानंतर मला त्यांनी कधीच नाही म्हटले नाही. मी त्यांचे देत गेलो, ते मला देत गेले आणि अशा या परिस्थितीतून मुलींचं शिक्षण करण्याचा मी प्रयत्न केला आणि मी त्याच्यामध्ये 50% यशस्वी झालो, कारण आता 2 मुली सर्व्हिसला लागल्यात, अजून दोघींचा MPSCचा अभ्यास चालू आहे. त्यात एकीचं लग्न झालेलं आहे जे पोलीसमध्ये आहे तिचं, आणि आता हिचा पण विचार चालूच आहे. पण ज्यावेळेस ही अधिकारी झाली ती होण्याच्या अगोदरची परिस्थिती अशी होती की लग्नासाठी अनेकांचं तू लग्न कर आणि काय खरं आहे मुलींचं, त्या काही काही गोष्टी तर अशा कानावर यायच्या की म्हणजे आजही ते सांगायला नको वाटतं आणि मनाला पण ते चांगलंच खटाकतंय. पण ज्यावेळेस ती अधिकारी झाली त्यावेळेस आपाप बोलणाऱ्यांची तोंड तर बंद झालीच झाली, पण आता तेच म्हणायला लागले, अरे तू दम धरला म्हणून चांगलं झालं, नाहीतर काही झालंच नाही. म्हणजे बोलणाऱ्यांचं कसं आहे, आधी बोलताना एक नंतर दोन तोंडाने बोलायचं. कोरोनाच्या काळामध्ये त्यावेळेस ती हे झाली होती, आपलं कृषी खात्यामध्ये कृषी सहाय्यकची पोस्ट निघली होती, तिला त्यावेळेस संगमनेर आलं होतं. आता त्यावेळेस संगमनेर आलं, पण त्या कोरोनाच्या काळात जर जवळ कोणच येत नाही, तिथं जर आपण गेलो तर आपल्याजवळ कोणी येत नाही, आणि राहायचं कुठं? शेवटी हिला सांगितलं एक काम कर, जाऊ दे ही पोस्ट नको आपल्याला, मुलगी राहणार कुठं, आणि कोण जर आपल्याबरोबर बोलतच नाही तर राहायचं कुठं? त्यामुळे मग ती सोडून दिली. आणि त्यानंतर मग हे परीक्षांचं गेली 1 मार्काहून, गेली 2 मार्काहून, मग तिन्ही रडायचं एकीकडं, आपण रडायचं तिसरीकडं, पण आपण दाखवायचं नाही, आपण फक्त बळकटी द्यायची, अरे जाऊ दे एक डाव भूताला. असं करत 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 अपयशाची शिडी चढत चढत शिडी संपून गेली. <laughs> त्यावेळेस हे यश भेटलं आणि आता बरं वाटायला लागलं की पोस्टिंग झाली. माझंही सांगणं तिला तेच आहे की बाबा रे, कुणी आलं तर आपण ज्या परिस्थितीतून निघलेलो आहे, आपल्याला माहिती आहे की आपण किती अडचणीतून पुढे गेलो आहे. मधल्या काळात माझा ॲक्सिडेंट झाला, ॲक्सिडेंटमध्ये पाय मोडला, चारही मुली MPSC करत होत्या. आणि कदाचित मला वाटतं मी तर आहे ना देशामध्ये एकमेव असा माणूस असेल की एका वेळेस चारीच्या चारही मुली MPSCच्या परीक्षेला बरोबरच बसल्या होत्या, की आजला मी आपल्या मुलींना घडवून दाखवलं आहे आणि घडतायत. आता दोघी आहेत, त्यांना घडवणारच आहे, त्यांना पण मागं हटणार नाहीच. त्यामुळं आपल्या पद्धतीने आपण फक्त करत राहायचं. यांनी पण यांच्या पद्धतीने चांगलं केलं आहे, समाधान वाटतं. ज्यावेळेस 10वीची परीक्षा होती आणि याला ॲडमिशन फी भरायला आणि शेवटचा दिवस पेपरची फी भरायची ना परीक्षेची, शेवटचा दिवस, आणि खिशात एकही रुपया नाही, आणि ही शाळेतून आली सायकलवर, म्हणली आजचा दिवस आहे शेवटचा फी भरायला. त्यावेळेस मी 3 जणांकडून पैसे किती, मला वाटतं 250 रुपये फी होती ना, 250 रुपये भरायला खिशात नव्हते. तिघांकडून तिला म्हटलं ठीक आहे, मी गेलो मोटरसायकलवर पुढं, म्हटलं तू ये पाठीमागून सायकलवर. ती गावात येईपर्यंत तिघांकडून 250 रुपये जमा केले आणि तिची 10वीची परीक्षा फी भरली परीक्षेची. पालकांना माझं तुम्ही बोलल्याप्रमाणे फक्त मी एवढंच सांगेल, मुलांना, मुली असो मुलगा असो, 8वी ते 12वी या पिरियडमध्ये त्यांच्यावरती तुम्ही फक्त व्यवस्थित लक्ष ठेवा आणि त्यांना एक दिशा द्या. कारण 10वी अशी गोष्ट आहे तुम्हाला फक्त दिशा दाखवते, आणि 12वी अशी गोष्ट आहे की तुम्हाला डायरेक्ट कुठं जायचं ते ठिकाण दाखवते.
सुनीता नामदेव पानसरे. तिचा निकाल कळल्यानंतर खूप आनंद झाला, असं मनाला भरभरून वाटलं. असं <chuckles> सणासुदीला जर घरी नाही आल्या तर मला सणच करू वाटत नव्हता.
मग मी सणाला बोलवून घ्यायची मुलींना. एक दोघी जरी आल्या तरी वाटायचं आता करायला पाहिजे सण. लहानपणापासून चांगला स्वभाव आहे असा. अभ्यासाला ह्याला म्हणजे वेळेवर करणार. जरी वेळेवर डबा जरी झाला नसला तर बिनडब्याची जायची. मग मागून डबा पोचवायची अशी. आई म्हणून आता वाटायचंच ना लग्न व्हायला पाहिजे. आता वय झालंय, तिच्याबरोबरच्या पोरांची लग्न झाल्यात. आता मलाही वाटायचं लग्न व्हायला पाहिजे, पण काही वेळेस वाटायचं अधिकारी झाल्यावर तिचं स्वतःच्या पायावर उभा राहिली, टेन्शन नाही राहायचं.
तुम्हाला जर आपला हा पॉडकास्ट आवडत असेल आणि पॉडकास्टची ही सिरीज जर आवडत असेल तर नक्की कमेंट करा आणि पुढच्या पॉडकास्टमध्ये तुम्हाला कोणत्या अधिकाऱ्यांना पाहायला आवडेल तेही सांगा. मॅडमच्या प्रवासाबद्दल जर तुमचे काही प्रश्न असतील ते सुद्धा तुम्ही नक्की विचारू शकता. Thank you so much madam, आणि तुमच्या पुढच्या प्रवासासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.